नमस्कार, मी मनीषा, मनीषाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे, तरी गणपती बाप्पाचे आवडते मोदक बनवणार आहोत. मी आज तळणीचे मोदक बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया मोदक बनवण्यासाठी. मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे बारीक, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे चिमूटभर, थो जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. नंतर येथे मी तूप गरम करून घेतलेलं आहे, चार चमचे या पिठामध्ये घालणार आहे. यामुळे मोदक खुसखुशीत होतात, छान होतात. मग हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. अगोदर हे पूर्ण साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी शिंपडत हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. असं गोळा छान मळून घ्यायचा आहे. मी येथे मळून घेतलेला आहे बघा. आता याला झाकून ठेवायचा आहे अर्धा तास. तोपर्यंत आपण इकडे सारण तयार करून घेऊ. त्यामध्ये कढई कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स मी यामध्ये भाजून घेणार आहे. थोडं थोडंच भाजणार आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे, फुल ठेवायची नाही. छान भाजून घ्यायचं आहे. मी येथे दोन वाटी खोबरं घेतलेलं आहे खिसून. को खोबरं हे ओलं नाही, सुकंच आहे. छान खिसून घ्यायचं आहे बारीक बारीक आणि परतवत राहायचं आहे या प्रकारे. नंतर पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. छान दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घेऊ या पद्धतीने. बघा पूर्ण मिक्स झालेलं आहे. आपलं सारण मोदकसाठी तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि खाली उतरून थंड करून घ्यायचा आहे.
आता इथं अर्धा तास झालेला आहे. आता या पिठाला आणखी छान मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा, असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर आपल्याला इथं मोदक बनवायचे आहेत. छोटी छोटी पारी करायची आहे. छोटा छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आणि पारी करून घ्यायची. मग त्यामध्ये सारण भरायचं आहे. साईडला थोडंसं पाण्याचा हात घेऊन असं लावून घ्यायचं आहे कळ्या पाडण्यासाठी. आता इथं मी सारण घालणार आहे गूळ खोबऱ्याचं. असं व्यवस्थित घालायचं आणि दोन ब दोन बोटांनी असं पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. दोन बोट दोन बोटांनीच असं पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित होतात असंच. असं बघा, पाकळ्या करायच्या आहेत. आता इथं या पाकळ्या आपल्याला व्यवस्थित अशा मिळवून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने बघा, असं व्यवस्थित मिळवून घेऊन वरचं थोडंसं टोक काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण हे पाकळ्या मिळवून घ्यायच्या आहेत, चिटकून घ्यायच्या आहेत, कारण तेलामध्ये तळताना त्या सुटतात, त्या सुटण्या सुटल्या नाही पाहिजेत. असं व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा तयार झालेला आहे आपला मोदक. आता असंच मी दुसरे पण मोदक करून घेणार आहे. बघा, आणखी एक मोदक करून दाखवत आहे. असं व्यवस्थित पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. असं मिळवून घेऊ या पद्धतीने. बघा, असं व्यवस्थित मोदक करून घ्यायचा आहे. तयार झालेला आहे आपला मोदक. तर तयार झाले हे सर्व मोदक मी आता तळून घेणार आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि तेल तापल्यानंतर जास्त पण तेल तापवायचं नाही, मध्यमच तापवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मध्ये मोदक सोडायचे आहेत. थोडंसं सेट होऊ द्यायचं आहे तेलामध्ये.
सेट झाल्यानंतर परतून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत, खरपूस खुसखुशीत असं व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे, फुल ठेवायची नाही. बघा तयार झाले आपले मोदक. तर चला मग तयार झाले आपले गणपती बाप्पासाठी मोदक. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. एकदा नक्की असे मोदक बनवून पहा. धन्यवाद.